अनुभवी ज्ञानाला आधुनिक तंत्रज्ञानाची जोड,
तत्पर उपचारांना माया ममतेची जोड.
हे आहे kolhapuraतील Sai Sparsh children's hospital.
Doctor Venkatesh Tarkasband, doctor Vijay Gawade आणि डॉक्टर अमोल गिरवलकर यांचा प्रदीर्घ अनुभव आणि बालरोग क्षेत्रातील प्रावीण्य यामुळं साई स्पर्श हॉस्पिटल आहे 0 ते 18 वयोगटातील बालकांचं आरोग्य जपणारं विश्वासार्ह हॉस्पिटल.
मुरगुड नगर परिषदेची निवडणूक अटीतटीची आणि चुरशीची होणार हे चित्र तर आपल्याला दिसतच आहे. यात नामदार हसन मुश्रीफ आणि राजे समरजितसिंह घाटगे यांची युती झालेली आहे. या युतीच्या राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीच्या नगरसेवक पदाच्या उमेदवार आदिती सूर्यवंशी आज आपल्या बरोबर आहेत. नमस्कार.
नमस्कार.
तर माझा पहिला प्रश्न तुम्हाला असा आहे की ही उमेदवारी म्हणजेच हे नगरसेवक पद तुम्हाला पहिल्यांदाच मिळालेलं आहे, याबाबत काय सांगाल?
माझे मिस्टर म्हणजे मागच्या पंचवार्षिकमध्ये अपक्ष निवडून आलेले आहेत आणि त्यांनी भरपूर विकासाची कामं केलेली आहेत आमच्या वार्डामध्ये असू दे किंवा आमच्या मुरगुड शहरामध्ये असू दे. आणि त्यांच्याबरोबर मी त्यांच्या साथीने मी पण कामात राहिलेले आहे आणि मला त्याची आवड पण आहे. राजकीय असू दे किंवा सामाजिक कार्यात मलाही आवड आहे आणि मला जर आता संधी दिली तर मी त्या संधीचे सोने करीन.
आता तुम्ही सांगितलं की हे पद जरी तुम्हाला पहिल्यांदा मिळालं असेल तरी तुमचे मिस्टर यामध्ये होते, पहिला त्यांनी काम केलेलं आहे, पण एकूणच प्रचार करत असताना, भागामध्ये फिरत असताना तुम्हाला लोकांचा प्रतिसाद कसा मिळतो?
मी माझ्या प्रभागमध्ये फिरत असताना लोकांचा प्रतिसाद अतिशय चांगल्या पद्धतीचा आहे, पॉझिटिव्ह आहे. आणि मागचं आम्हाला बॅकग्राऊंड आहे की माझ्या मिस्टरांचं असू दे किंवा राजेखान जमादार असू दे, त्यांनी केलेली कामं असतील, घरकुल योजना असतील केलेल्या, लोकांची पेन्शन केलेले आहेत आणि त्यामुळे लोकांची म्हणजे मानसिकता अशी आहे की बाबा ही कामाच्या व्यक्ती आहेत, त्यामुळं मला रिस्पॉन्स हा चांगलाच मिळत आहे.
आता एकूणच भागात फिरत असताना अनेक लोक तुम्हाला भेटत असतील, पण त्यांचे प्रश्न म्हणजे भागातले प्रश्न काय आहेत असं तुम्हाला वाटतंय, काय तुमच्या समोर येतं?
प्रश्न तसे आहेतच आणि गेल्या 5-10 वर्षामध्ये राजेखान जमादार असू देत किंवा माझे मिस्टर, त्यांनी तशा बऱ्यापैकी समस्या सोडवलेल्या आहेत, पण काही अजूनही बाकी आहेत. म्हणजे तसं बघितलं तर आमच्या इथं समजा काही इमर्जन्सी लागली किंवा पेशंट एकदम जास्त झाले तर इथून आम्हाला kolhapuraपर्यंत जावं लागतं. मग आमची म्हणजे मुरगुडातल्या नागरिकांची अशी इच्छा आहे की इथं 100 बेडचं हे हॉस्पिटल म्हणजे आपला सरकारी जो दवाखाना आहे ना तो 100 बेडचा व्हावा, म्हणजे लोकांना इथल्या इथं तात्काळ इमर्जन्सी सुविधा मिळतील. रस्ते आहेत, रस्ते तसे झालेले आहेत, पण काही काही रस्ते आहेत की तसे राहिलेले आहेत की त्यांची व्यवस्थित हे झालेले नाही. रस्त्याचे असू दे आणि पाणी पुरवठा योजना तर झालेलीच आहे. राजेखान जमादारांनी त्यांची तशी पाणी पुरवठा पण केलेले आहे आणि लोकांना ते 24 तास पाणी हवं आहे.
आणि ते 24 तास पाणी मिळावं एवढी इच्छा आहे लोकांची.
मग आता एकूणच प्रभागाच्या दृष्टीने तुमचं विकासाचं धोरण काय, म्हणजे विकासाची ध्येय काय आहेत?
माझ्या प्रभागामध्ये लाईटची व्यवस्था असू दे किंवा रस्ते, परत आणि काही असतील हे, तर अशा पद्धतीने मला माझा प्रभाग हा सुंदर करायचा आहे आणि त्याच्यासाठी आम्ही कटिबद्ध राहू. आणि त्यांनी जर आमच्या पूर्ण पॅनेलला निवडून आणले तर त्या संधीचं आम्ही सोनं करू.
तर आज आपल्याबरोबर होत्या आदिती सूर्यवंशी आणि एकूणच राजकारणाचा वारसा त्यांना यापुढे चालवायला मिळणार आहे, कारण त्यांचे मिस्टर राजकारणामध्ये होते आणि एकूणच त्यांनी त्यांच्या प्रभागाचा विकास कशा पद्धतीनं करणार आणि लोकांचे प्रश्न कशा पद्धतीने सोडवणार हा आत्मविश्वास त्यांनी आज आपल्याला दाखवलेला आहे आणि त्या प्रभागासाठी त्या कशा कटिबद्ध राहतील हेही त्यांनी आपल्याला सांगितलेलं आहे. MAZA MAHARASHTRA NEWSसाठी व्हिडिओ जर्नालिस्ट नाज अत्तारसह साक्षी दळवी, kolhapur.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MAZA MAHARASHTRA NEWSला आजच सबस्क्राईब करा.